परत एकदा पाऊस कधी येणार ते देखील सांगतो. दोन डिसेंबर, तीन डिस-, दोन जानेवारी, तीन जानेवारी, चार जानेवारीला परत वातावरण खराब होणार आहे. मग हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. पुढे महाराष्ट्रात पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. आणि परत एक कॅलेंडरमध्ये लिहून ठेवा, तुमची सत्तावीस अठ्ठावीस इतका अभ्यास आहे, तुम्हालाही सांगतो, इतका अभ्यास आहे, इतका अभ्यास केलेला आहे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं. तुम्ही काय करायचं, आपल्या महाराष्ट्रापुरता अंदाज येत नाही. मी आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू, राजस्थान, क-, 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 मध्य, मध्य प्रदेश, छत्तीसगड या सगळ्या राज्याचा देखील पाऊस सांगत असतो. पण इतका अभ्यास आहे, तुम्ही काय करा, भारतात कुठं जाऊन बसा, भारतात नसले तर जगात जा, अमेरिकेला जा, इटलीला जा, आणि इटलीहून मला एखाद्या गावात जाऊन फोन लावा, लोकेशन द्या, पंजाब सर मी त्या गावामध्ये तिथं बसलो इटलीमध्ये, पाऊस पडेल का नाही, मला फक्त दोन मिनिट वेळ द्या, टायमिंग न सांगता त्याचा पाऊस पडेल का नाही. इतका अभ्यास शेतकऱ्यांना केलाय. आणि हे तर सगळे माझ्या महाराष्ट्रातले शेतकरी आहेत. तर मी त्याला सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, यापुढे निसर्गाला घाबरत जाऊ नका. पाऊस कधी येणार केव्हा येणार हे तुम्हाला टायमिंग न सांगत जाईल आणि भविष्यामध्ये मात्र तुमच्या काडीचं देखील नुकसान होऊ देणार नाही. या कार्यक्रमाच्या वतीने शब्द देतो.